नमस्कार, Roopali Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी आजही मी कोणता नवीन टॉपिक घेऊन नाही आलेली. तुम्ही सगळ्यांनी मालेगावातील यज्ञ या मुलीची स्टोरी तर तुम्ही सगळ्यांनीच ऐकली असेल. मी सुद्धा त्याच बाबतीत माझ्या मनातली माझ्या मनातली भावना व्यक्त करण्यासाठी किंवा त्या मुलीचा त्रास जो तिला झाला असेल तो व्यक्त करण्यासाठीच आज तुमच्यासमोर आली आहे. तर ती मालेगावामधली मुलगी, छोटीशी मुलगी, तीन साडेतीन वर्षाची, नाव तिचं यज्ञा, दुडूदुडू धावणारी, खेळणारी. तिला दररोजप्रमाणेच ती गेली असेल ना खेळायला, तिला वाटलं तरी असेल की मी आता खेळायला जाते आणि माझ्यासोबत इतकं काही विचित्र होईल, इतके पण दुष्ट लोक असू शकतात. त्या मुलीची मुलीचा म्हणजे काय गुन्हा होता, काय तिने केलं होतं? अरे तुझं भांडण होतं तर तिच्या वडिलांसोबत होतं, मारामारी शिवीगाळ जी करायची तिच्या वडिलांसोबत. त्या निष्पाप मुलीने तुझं काय बिघडवलं होतं? त्या नालायक म्हणजे खरंच इतक्या तिला ह्या माणसाला इतक्या खालच्या लेवलच्या जरी शिव्या दिल्या त्याच्यापेक्षा सुद्धा तो खूप खूप नीच वृत्तीचा माणूस आहे. त्याला मला तर नाही वाटत की ह्याच्यासाठी कोणची शिवीसुद्धा बनली असेल. इतकी घाण शिवी दिली ना त्याला तरीही सुद्धा कमी आहे त्या मुलाला. कशी त्या म्हणजे नालायक पोराची हिंमत तरी कशी, त्याच्या पण घरात असतीलच ना छोट्या मुली, बहिणी, कारण की तो चोवीस वर्षाचा आहे, साहजिकच त्याच्या घरात पण बहिणी असतीलच. बहिणी किंवा बहिणींचे लग्न झाले असतील, त्यांची मुलं, त्याला कसं म्हणजे हे घाणेरडं कृत्य तरी करू वाटलं असेल. बिचारी ती मुलगी दररोज सारखी खेळायला गेली होती, तिच्या घरासमोरून त्या मुलीला उचलून घेतले. आणि आता काही लोक इतके म्हणजे लोकंसुद्धा काही कमी नाही आहेत. मी बरेच लोकांचे कमेंट वाचलेत की काय लोक काय कमेंट करतात, आणि कमेंट करणारा एखादा माणूस असेल तर ठीक आहे, कमेंट करणारी एक स्त्रीच, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला कसे अशी कमेंट करू शकते? काय मला I D नाव काही इतकं आठवत नाही, पण ती एक बाईचीच कमेंट होती. ती काय म्हणती, आईने जर लक्ष दिलं असतं तर असं झालं नसतं. अगं तू काय बोलतीयस, तुला कळतंय का? आईने लक्ष दिलं असतं तर असं झालं नसतं. तू सुद्धा एक आई आहेस, तू चोवीस तास तर तुझ्या मुलीवर लक्ष ठेवू शकत नाही ना. चल आता तुझी पण मुलगी बाहेर गेली खेळायला, आपण आई होऊन एक काय सांगू शकतो मुलींना की जा बाळा तिथं खेळ, व्यवस्थित खेळ, कुणासोबत जाऊ नको, कुणाला मारू नको, खेळ आणि खेळून झाले की घरी ये. प्रत्येक आई, प्रत्येक स्त्री हेच आपल्या मुलांना सांगते. असं नाही की मुलगी खेळायला गेली म्हणजे हिच्यासोबत आपण पण जाऊन दोन तास त्या मुलीसोबत खेळू शकतो, असं नाही होत. त्या आईने सुद्धा तेच केलं असेल. मुलगी खेळतीये, ती आपली दररोजची कामं घरातली करत असेल किंवा आणखी काही तिचं काम असेल ते करत असेल. पण बायका अशा कशा बोलू शकतात की आईने लक्ष दिलं असतं तर असं झालंच नसतं? हे बोलणं खूप चुकीचं आहे, कारण की तुम्ही एक आई होऊन असं दुसऱ्या आईबद्दल कसं बोलू शकता? आता त्या आईच्या मनाला काय वेदना होत असतील, आणि त्यात जर तुम्ही सहानुभूती जर त्यांना देऊ शकत नाही तर असं तरी निदान बोलू नका की त्या आईच्या मनाला अजून खोलवर, आधीच ही जर घाट घटना झालेली आहे ती खोलवर त्या आईच्या मनात किती त्रासदायक झालेली आहे ते एक आईच समजू शकते. आणि त्यात जर तुम्ही त्यांना धीर देण्याच्या ऐवजी आईने लक्ष दिलं असतं तर असं झालं नसतं हे बोलताय, हे कितपत योग्य आहे सांगा ना तुम्ही.
कसं असं तुम्ही बोलू शकतात? म्हणजे त्या आईला वाटलं पाहिजे का आणखी हो ह्यात सगळी माझी चुकी आहे, मी जर माझ्या मुलीवर लक्ष दिलं असतं तर असं झालं नसतं. असं होत नाही. तुम्हीसुद्धा एक आई आहे, तुमची पण मुलं खेळायला जातात, याचा अर्थ असा नाही की आईचीच चुकी आहे. त्यामुळं प्लीज तुम्ही त्यांना धीर देऊ शकत नाही ना, असे निदान त्या आईवडिलांसाठी अशी वाईट कमेंट तरी करू नका. तिची पण आई तिला खेळायला सोडली होती, ती मुलगी खेळत होती, पण खेळता खेळता असं काय होईल त्या बिचाऱ्या मुलीलासुद्धा माहिती नव्हतं आणि तिच्या घरच्यांनासुद्धा माहिती नव्हतं. खेळणारी मुलगी दुपारी शो सापडत नाही, कुठे गेली? जेव्हा तिची शोधाशोध सुरू झाली तेव्हा त्या मुलीची मुलीचा मृतदेह इतक्या म्हणजे बिकट परिस्थितीत भेट भेटला तेव्हा काय म्हणजे त्या आईवडिलांच्या हालत झाली असेल. पण खरंच त्यापेक्षा तो जो नालायक मुलगा आहे त्याची हिंमत खरंच त्याला काय बोलावं कळत नाही. अरे नालायका, तू तीन साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्याच्या आधी विचार कसा आला नाही तुझ्या मनात? आणि शेवटी अत्याचार करून दगडाने त्या पोरीचा चेहरा असं टेचून मारतोय म्हटलं माणूस एका हैवान येतो नक्की. खरंच ह्याला ना पोलीस स्टेशन आणि मेन सगळ्यात जास्त जी गुन्हा आहे ना तो आपल्या शासनाचा आहे. असल्या लोकांना सहा सहा महिने, वर्ष, दोन दोन चार चार वर्ष जेलमध्ये ठेवून त्यांना गिळायला घालण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही एन्काउंटर का नाही करून टाकत? तुम्ही जर एकाचा एन्काउंटर केला किंवा त्याला पब्लिकच्या हवाली केला, मग पब्लिक त्यांना कशीही शिक्षा देऊ, पण निदान दुसरा माणूस थरथर कापेल त्याची शिक्षा आठवून की नाही त्याच्यासोबत ही शिक्षा झाली, मला ही शिक्षा भोगायची नाही आहे. जशी त्या पोरीचा जीव तळमळला असेल तसाच हा जर मुलाचा जीव तळमळला तर दुसऱ्या करणाऱ्यांना पण चांगली अद्दल घडेल. तुम्ही बिंदास पोलीस पोलीस शासन काय करतात, त्यांना नेतात जेलमध्ये ठेवतात, मस्त पोटभर खाऊ घालतात दोन तीन टाईम, मग त्यानंतर मग थोडे किती वर्ष ते केस चालणार, तो म्हण तोपर्यंत हा मस्त आरामात खाऊन तीन टाईम खाणार, जेलमध्ये झोपणार, त्याचे घरचे जाऊन त्याला भेटायला जाणार, डबा देणार. त्याचं काय गेलं, तो तर मस्त आरामात राहतोय. जेव्हा त्याला शिक्षा होईल किती वर्ष तोपर्यंत शिक्षा भोगायला तो राहतोय की जातोय माहिती नाही, पण मग ह्याला पण दुसऱ्या करणाऱ्यांची हिंमत किती वाढते. तुम्ही इतक्या वर्ष त्याला जेलमध्ये ठेवता तोपर्यंत असले हजारो लोक पोरं आणखीन तयार होतील ना. तुम्ही एकालाच जर इथं अशी शिक्षा दिली तर हजारो सोडा, पुढे एकही नराधम असा तयार होणार नाही. मग का कशासाठी शासन इतकं म्हणजे त्याला पाठी घालतोय? नुसतं मेणबत्त्या घेऊन फिरलं, पॅम्पलेट्स त्यांच्या नावाचे लावून फिरले, स्टेटसला स्टोरी ठेवली, झालं का? तुम्ही हे सगळं करणार, चार दिवस लक्षात ठेवणार. आता गेल्या महिन्यातच एका पोरीसोबत असं सहा वर्षाच्या पोरीसोबत झालं होतं. दोन दिवस मेणबत्त्या घेऊन फिरले लोक, झाले, तिसऱ्या दिवशी विसरले. आता ह्या मुलीच्या बाबतीत असंच किती दिवस, जोपर्यंत स्वतःच्या मुलीवर वेळ येणार नाही तोपर्यंत तुम्ही असं शांत बसणार आहेत का?
शासनाने मेन डोळे उघडले पाहिजेत. नुसते कमेंट करून आणि ज्या बायका पण कमेंट करतायत ना, अरे तुम्ही स्वतःच्या मुलींवर लक्ष द्या. देव न करो की स्वतःच्या मुलीवर अशी कधी वेळ येऊ. त्यामुळे दुसऱ्या आईला विच बोलताना विचार करून बोला. दुसऱ्या आईच्या सुद्धा मनाची जाणीव घ्या की त्या आईच्या मनावर काय परिणाम होत असतील. आपल्या मुलाला सतत ताप आला, सर्दी झाली तर आप आपला जीव किती कासावीस होतो. नाही, मुलं खेळताना छान दिसतात, अशी झोपून छान वाटत नाही. आपलं मन आतून किती रडतं ते एक आईला माहिती. आणि तो एक आई असून दुसऱ्या आईला अशी कमेंट करतेस की आईची चुकी आहे, आईने लक्ष दिलं नाही. कसं बोलू शकता तुम्ही असं? आणि खरंच ह्याला ना जेलमध्ये ठेवण्यापेक्षा ना डायरेक्ट त्या आईबापाच्या स्वाधीन केलं पाहिजे. पुढं तो त्यांच्या आईवडिलांचा प्रश्न आहे की त्याला काय शिक्षा दिली पाहिजे, जागेवर त्याला फाशी दिली पाहिजे की एक एक अवयव त्याचा पण ठेचून ठेचून तोडला पाहिजे. अशांना त्यांच्या आई वडिलांच्या स्वाधीन केलं पाहिजे, तेव्हाच ही लोकं सुधारतील, त्याशिवाय ही लोकं सुधारणार नाहीत. तुम्हाला काय वाटतंय? माझं बोलणं काही चुकीचं आहे? आणि ज्यांना पण माझं बोलणं काही चुकीचं वाटत असेल तर का तुम्हाला चुकीचं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नमस्ते.